नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. खाजगी कर्मचाऱ्यांना मासिक 7500 रुपये पेन्शन मिळणार, तर या निर्णयाचा 8 कोटी लोकांना फायदा होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केल्यानंतर आता खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. UPS अंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा 10,000 रुपये किमान पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. तर जर ते 25 वर्ष सेवा पूर्ण करून निवृत्त झाले तर त्यांना त्यांच्या मूळ वेतनाच्या 50% पेन्शन मिळणार आहे. तर एकीकडे खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सध्या कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत केवळ 1450 रुपये मासिक पेन्शन मिळते. परंतु UPSच्या घोषणेनंतर आता खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन मिळणार आहे आणि त्यामध्ये 7500 रुपयांची वाढ करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. अलीकडेच पेन्शनर संघटना EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीच्या शिष्टमंडळाने नवी दिल्लीत केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन किमान पेन्शन 7500 रुपये प्रति महिना करण्याची मागणी केलेली आहे. सीतारामन यांनी शिष्टमंडळाच्या सदस्यांना आश्वासन दिले की सरकार त्यांच्या मागण्यांबाबत गंभीर असून खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या हितासाठी योग्य ती पावले आता उचलली जाणार असल्याचे आश्वासन दिलेले आहे. शिष्टमंडळाला आश्वासन देताना अर्थमंत्री सीतारामन म्हणाले की सरकार EPFOने सुचवलेल्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करत आहे. पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षेची हमी देण्यासाठी आता सरकार कटिबद्ध असून यावर लवकरच तोडगा काढला जाणार आहे. गेल्या ऑगस्टच्या सुरुवातीला EPS 95 नॅकच्या प्रतिनिधींनी केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांचीही भेट घेतली होती. त्यांनी त्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी सरकार आवश्यक ती पावले उचले असेही आश्वासन मांडविया यांनी दिले होते. यामुळे आता लवकरच सुमारे 78 लाख निवृत्ती वेतनधारक आणि औद्योगिक क्षेत्रातील 7.5 कोटी कर्मचाऱ्यांना लवकरच या निर्णयाचा फायदा मिळणार आहे.